नमस्कार मंडळी, मी अमित गुरुजी, Vatvruksh Swami Samarth Jyotish केंद्र या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज दैनिक उपाय क्रमांक 11. आजचा उपाय असा आहे की बऱ्याच लोकांचे प्रश्न असे असतात की माझे पैसे या व्यक्तीकडे अडकलेले आहेत, माझा पैसा अनेक ठिकाणी अडकलेला आहे आणि अनेकदा मागून सुद्धा ती व्यक्ती मला माझे पैसे परत करत नाही. तर खूप सोपा आणि साधा उपाय आहे की ज्या व्यक्तीकडे आपले पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव आणि अडकलेली रक्कम एका कोऱ्या कागदावर निळ्या पेनाने त्या व्यक्तीचं नाव आणि ती अडकलेली रक्कम परत मिळावी असा संदेश एका कोऱ्या कागदावर निळ्या पेनाने लिहायचा आहे. त्या कागदाच्या 4 घड्या कराव्यात आणि त्या 4 घड्या केल्यानंतर ती चिठ्ठी 1 रुपयाच्या नाण्याबरोबर आपल्याकडे जर मनी प्लांट असेल तर मनी प्लांटच्या मातीमध्ये ती पुरायची आहे, नसेल तर एक मनी प्लांट ह्या उपायाकरता आणायचा आहे आणि त्या मनी प्लांटमध्ये 1 रुपयाचं नाणं आणि आपण लिहिलेला संदेश त्या नाण्याबरोबर मनी प्लांटच्या मातीमध्ये पुरायचा आहे. हे पुरल्यानंतर काही दिवसातच आपले पैसे आपल्याकडे पुन्हा येण्याचे मार्ग खुले होतात. हा उपाय नक्की करून पहा, अनुभव कळवायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.